केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मालामाल करणारी ही बातमी आहे. केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारकडून वेतन आयोगासंदर्भात नवा विचार केला जात असल्याची चर्चा होत होती. 8व्या वेतन आयोगाऐवजी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि वेतनासंदर्भात नव्या मेकॅनिझम बाबत विचार केला जात आहे. येणाऱ्या काळामध्ये नव्या फॉर्म्युलानं कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होऊ शकते अशी चर्चा सुरू होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 8व्या वेतन आयोगास मंजुरी दिली असून 8व्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आल्याची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. नेमकं काय घोषणा झाली आणि किती पगारवाढ होणार आहे जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi तुमचं स्वागत. 1847 पासून आतापर्यंत 7 वेतन आयोगाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. आता 8व्या वेतन आयोगाला सुद्धा केंद्र सरकारने मंजुरी दिल्याची माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. 2016 साली यापूर्वीचा 7वा वेतन आयोग मंजूर झाला होता. त्यानुसार 2026 मध्ये 8वा वेतन आयोग लागू होईल. मात्र 2025 मध्ये 8वा वेतन आयोग स्थापन केल्यास संपूर्ण प्रक्रियेसाठी 1 वर्षांचा कालावधी मिळतो असंही अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. केंद्र सरकार प्रत्येक 10 वर्षांनी वेतन आयोग आणत असतो. सध्या देशामध्ये 7वा वेतन आयोग आहे. याचा कार्यकाळ 2026 ला संपत आहे. त्या अगोदर अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नियुक्ती केली जाईल. सरकारने नियुक्त केलेला हा आयोग सर्व राज्यांशी चर्चा करेल, तसंच कर्मचाऱ्यांशी चर्चा आणि सूचना विचारात घेतल्या जातील. 7व्या वेतन आयोगाची मुदत ही 31 डिसेंबर 2025 रोजी संपत असल्यानं केंद्रीय सरकारी कर्मचारी या संदर्भातील घोषणा होण्याची आतुरतेनं वाट पाहत होते. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत गेल्या एका वर्षभरामध्ये कर्मचारी प्रतिनिधी आणि विविध कामगार संघटनांनी सरकारसोबत अनेक बैठका घेतल्या. अर्थसंकल्पपूर्व बैठकीचा भाग म्हणून संघटनांनी अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेत सुमारे 50 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि 67 लाख निवृत्ती वेतनधारकांसाठी 8वा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली होती. 7वा वेतन आयोग जेव्हा लागू करण्यात आला होता तेव्हा लेव्हल 1 चे कर्मचारी, चपराशी, सफाई कामगार यासारख्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन 18,000 रुपयांवर पोहोचलं होतं. जर 8वा वेतन आयोग लागू झाला तर त्यांचं बेसिक वेतन हे 21,300 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेव्हल 2 चे जे कर्मचारी आहेत त्यांचं बेसिक वेतन 7वा वेतन आयोग लागू झाला तेव्हा 19,900 इतकं होतं, आता 23,880 रुपयांवर पोहोचण्याची शक्यता आहे. लेव्हल 3च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 21,700 वरून 26,040 रुपये, लेव्हल 4च्या कर्मचाऱ्यांचं बेसिक वेतन हे 25,500 वरून 30,600 वर, तर लेव्हल 5च्या कर्मचाऱ्यांचं वेतन हे 29,200 वरून 35,040 वर पोहोचण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य आर्थिक लाभ, निवृत्ती वेतन आदींचा दर 10 वर्षांनी फेर आढावा घेतला जातो. वाढती महागाई लक्षात घेऊन वेळोवेळी महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. मात्र काळानुसार कर्मचाऱ्यांचा जीवनस्तर कायम राखण्यासाठी त्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुद्धा बदल करण्याची गरज असते. त्यासाठी वेतन आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीचा फेर आढावा दरवेळेस घेतला जात असतो. मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळामध्ये 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या. ही मदत पुढील 5 वर्षी 2026 मध्ये संपत असल्यामुळे त्याआधी नव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारने अहवाल द्यावा लागेल. वास्तविक वेतन आयोगाला शिफारसी सादर करण्यासाठी 1.5 ते 2 वर्षांचा कालावधी लागतो. मनमोहन सिंग सरकारने वेतन आयोग स्थापन केल्यानंतर 18 महिन्यांनी अहवाल सादर झाला होता. यावेळी मात्र नव्या वेतन आयोगाला जेमतेम वर्षभराचाच कालावधी मिळू शकणार आहे. 947 पासून 7 वेतन आयोग स्थापन करण्यात आले. त्यापैकी आधीचा आयोग हा 2016 मध्ये लागू करण्यात आला. 7व्या वेतन आयोगाचा कार्यकाळ हा 2026 मध्ये संपतोय. नव्या वेतन आयोगाची प्रक्रिया 2025 मध्ये सुरू केल्यानं आयोगाकडे केंद्र सरकारला शिफारसी सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू शकेल, असंही वैष्णव म्हणाले. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसंदर्भात केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं होतं. तातडीने वेतन आयोग स्थापन केला जावा. वेतन श्रेणीचा 10 वर्षामध्ये नव्हे तर दर 5 वर्षामध्ये फेरआढावा घेतला जावा. महागाई वाढत असताना दर 10 वर्षांचा कालावधी योग्य नाही, असं संघटनेचं म्हणणं होतं. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.